THE NEWS LINE, अचूक वेधक.
सहारा फाउंडेशनतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यात आले, आरोग्य शिबिर घेण्यात आले. बऱ्याच लोकांनी त्या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. खरं तर आदर्श राजे बरं का, जग मान्य असणारे छत्रपती शिवाजी महाराज हे बरं का की जगाला मान्य असणारे बरं का एकमेव राजे असे होते. ते राजे असताना राज्याभिषेक निर्माण करून सर्वसामान्य लोकांना सत्तेत समाविष्ट करून, सर्व जाती धर्माचा आदर करून, सर्वांना बरोबर घेऊन जाणारे एकमेव राजे म्हणून आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही सर्व मुस्लिम मावळे आणि कराड शहरातील किंवा महाराष्ट्रातील खरे छत्रपती जर कळले तर अखंड देशामध्ये प्रत्येक मुसलमान वर्गाने त्यांना नम्रतेने त्यांच्यावर आदर करतोच, पण खरं तर बरं खरा इतिहास बाजूला ठेवण्यात येत आहे. हे दुर्दैव आहे, तुमची आमची शोकांतिका. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हा मुसलमानांना मशिदी बांधली, अगदी सातारमध्ये शाही मशीद जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेली मशीद. आणि त्या मशिदीचं नाव ज्या वेळेला ठेवायचं होतं त्यावेळेला बरं का अनेक लोकांनी शिवशाही मशीद, अमुक मशीद, त्यावेळेला जिजामातांनी विचारलं की बाबा या मशिदीचं नाव ठेवताना बरं का, मशिदीचं नाव ठेवताना मुस्लिम लोक कुठल्या भाषेत प्रार्थना करतात? म्हणले अरबी. मग अरबीमध्ये जर म्हणले जर राजाने बांधलेल्या मशिदीत राजाला काय म्हणतात? म्हणले शाह. शाही मस्जिद म्हणजे राजाने बांधलेली मशीद. असे आदर्श माता म्हणून बरं का आमचे ते निर्माण झाले. त्यांनी शोभा घडवला. अशा मातेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला आम्ही सर्व आनंदानं इथून पुढं उत्साहिक आणखी कार्यक्रम घ्यायचा असं आमच्या आमच्या समाजाचा प्रयत्न आहे. आपण सगळ्यांनी एकमेकांच्या हातात हात घालूया. आज देशाची परिस्थिती अशी आहे, हम सब एक है, जहाँ एकता वहाँ विकास, जहाँ अनेकता वहाँ विनाश है. सोच बदलो सितारे बदल जाएंगे, नजर बदलो नजारे बदल जाएंगे, कश्ती को मत बदलो कश्ती का रुख बदलो किनारे मुड़ जाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी महाराज.
नमस्कार. आज आपण सर्वजण या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त, शिवजयंतीचा आहे औचित्य साधून न्यू सहारा युथ फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आरोग्य शिबिर भरवले होते. त्यामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि आताही मिळत आहे. हे आजच्या या युगामध्ये आमच्या कॉटेजचे सहकारी असतील किंवा आमचे मित्रमंडळ असतील, यांनी वेळेत वेळ देऊन आम्हाला या शिबिराला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि यापुढे आम्ही अशाच पद्धतीचा उपक्रम वारंवार घेत राहू आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
THE NEWS LINE, अचूक वेधक.